प्रचाराचा नारय कुठला आहे खर तर विधानसभा लोकसभा आणि आता महानगरपालिका प्रत्येक प्रचाराचा नारा आमचा किती जोरदार असतो हे तुम्हाला इतक्या संख्येवरनं कळेल इथे एकही व्यक्ती कोणाला बोलवलं गेलं नाहीये तर स्वतःहून तसे निरोप मिळाले तसे आलेले आहेत प्रचाराचा नाराय म्हणजे ही विजयाची नांदी ना काय सांगाल महाराजांच्या महाराजांच्या मूर्तीला हार अर्पण करून सुरुवात केलेली आहे काय भावना प्रचाराची सुरुवात झाली छत्रपतींच्या या आम्ही अभिवादन करून हार हार अर्पण करून आज आम्ही विजया संकल्पाची या ठिकाणी उद्घाटन सोहळा आज केलेला आहे आज आपण भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांचे प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणाहून करतोय छत्रपतींना अभिवादन केलेलं आहे आम्ही आता आणि राम मंदिरामध्ये जाऊनही राम मंदिराचं त्या ठिकाणी दर्शन करून नारळ वाढून दरुन भरुनाथ भरुनाथ महाराजांच्या मंदिरात जाऊन नारळ वाढून या ठिकाणी आम्ही चारही उमेदवारांना विजयी करावा अशी प्रार्थना करून या प्रचाराची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि आज तुम्ही पाहत आहात एवढा जनसमुदाय हा फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे या ठिकाणी कुणालाही पैसे देऊन किंवा कुपन देऊन या ठिकाणी बोलवलेलं नाहीये हे सगळे फक्त एका मेसेज वरती आलेले आहे जसं समजा हा भारतीय जनता पार्टीचा खरा कार्यकर्ता आपल्याला या चारही बाजूने तुम्हाला पाहायला मिळत आणि हेच कार्यकर्त्यांच्या जोरावरती आम्ही चारही जो नगरसेवक पदावरती जाऊ एवढा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो किंवा कुपन वेळ त्यांना माहिती आहे की आपण कुणाला बोलवलं काय केलं तरी ते येणार नाही म्हणून रात्रीच्या अकरा अकरा वाजता कुपन वाटतात प्रेशर कुकर वाटतात आणि सभेला या आमचा नारळ पडायला या पैसे देऊन त्या ठिकाणी या लोक बोलवले जातात ज्याला त्याग आणि समर्पण कळलं नाही अशी लोक पळून गेल्यामुळं त्यांच्यावरच्या जनतेचा विश्वास उडाल्यामुळं ही वेळ त्यांच्यावरती आता आलेली आहे मुद्दे घेऊन जाणारे लोकांमध्ये कुठल्या विकासाच्या मुद्द्यावरती खर तर निवडणूक आहे तुम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला उभे राहिले तर समोरच्या बाजूला मेट्रोचं काम पूर्ण होत आलं आहे म्हणजे जे स्वप्न या विरोधकांनी मेट्रो अंडरग्राउंड कि ओव्हरहेड दाखवलं ते आम्ही प्रत्यक्षात उतरवलेलं आहे चोवीस बाय सेव्हन या पाणी योजनेचं पण या ठिकाणी काम पूर्ण आलेलं आहे म्हणजे बऱ्याच भागात एक काम आमचं पूर्ण आलेलं आहे आणि एम एन जेलच्या लाईन आलेल्या आहेत विकासाचे इतके मुद्दे आहेत की आम्हाला विरोधकांवर टीका करायला सुद्धा वेळ नाही एवढे विकासाचे मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यावर आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय आणि निवडणूक जिंकणार आहोत